कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात 2 दिवसांपासून उन्हाचा पारा पुन्हा वाढलाय. राज्यातील अनेक ठिकाणी कमाल तापमान 38 अंशाच्या दरम्यान पोहोचलं, तर सोलापूर येथे देशातील सर्वाधिक 39.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील सकाळच्या किमान तापमानातही वाढ होती. राज्यातील तापमानात आणखी वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. देशातील इतर भागातही तापमानाचा पारा चढलाय. उत्तर भारतातील थंडीही गायब होतीये. आज देशातील सर्वात कमी तापमान 10.3 अंशावर पोहोचले. पंजाबमधील अमृतसर येथे या तापमानाची नोंद झाली, तर सर्वाधिक 39.4 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रात होतं. सोलापूर येथे हे तापमान नोंदवलं गेलं. उत्तर भारतातील बहुतांश ठिकाणी तापमानात वाढ होतीये. तसेच चंद्रपूर येथे 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील किमान तापमानात काहीसे चढ उतार सुरू आहेत. आज निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सर्वात कमी 11.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर सर्वाधिक तापमान सोलापुरात होते. विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय. अकोला, ब्रह्मपुरी, जेऊर, मोहोळ, परभणी आणि सांगली येथे 38 अंशापेक्षा अधिक तापमान होते. तर यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा आणि अमरावती तसेच बीड, कोल्हापूर, नांदेड, उदगीर येथे 37 अंश तापमान होते.